या शाळेचे मुख्याध्यापक वाघ सर, सर्व शिक्षक, त्यामध्ये कोकाटे सर आहेत, टोपेकर सर आहेत, माझे सर्व बरेचसे पेशंट पण आहेत, शेळके सर दिसत आहेत मध्ये, आणि पंचशील शिक्षण प्रसारक मंडळाचे या न्यू इंग्लिश मीडियम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय यांनी मला ही संधी दिली, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा खूप आभारी आहे. आणि हा जो परिसर आहे, इथं आम्ही लहानपणी आमचं क्रिकेटचं ग्राउंड होतं, आम्ही क्रिकेट खेळायचो इथं. मी कोरेगावचा, त्याला बऱ्याचशा यांना माहिती नसेल. तर माझ्या पण आज जे काही हे जे तुम्हाला काही जे काही गिफ्ट दिले, ते गिफ्ट द्यायच्या मागचा उद्देश हाच आहे की माझे वडील ज्यांच्यामुळं मी आज इथं उभा आहे किंवा आमचं सर्व कुटुंब उभं आहे, त्यांनी शिक्षणाला खूप प्राधान्य दिलं होतं की शेवटी शिकलं तरच आपण टिकू शकतो. आणि शिक्षणाचं महत्व म्हणजे मी एमबीबीएस होऊन आज शहाण्णव साली एमबीबीएस झालेलो आहे, म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी एमबीबीएस झालोय.